पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडन? एवढा जरांगे मोठा झाला. हा मनुष्य मराठा समाजाचं नुकसान करणारा आहे, मराठा समाजाचं वाटोळं करणारा हा मनुष्य. मी ना छगन भुजबळचा माणूस आहे ना या सरकारचा माणूस आहे. गाडीचा ड्रायव्हर पेलेला आहे, गाडी खड्ड्यात जाणार आहे. याची एवढी एवढी पोरगी एका चॅनलवर मुलाखत घेतली, काय म्हणली, माझे पप्पा एवढे मोठे आहेत की ते देवाला झुकू शकतात. देव माझ्या पप्पाच्या पाया पडन, आमचा देव पांडुरंग आहे, पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडन? एवढा जरांगे मोठा झाला. आणि लोक तुम्ही ऐकून कसं घेता लोक? अरे मराठ्यांना आरक्षण मिळावा याच्यासाठी आपण काय लागेल ते करू, सरकारला अंगावर घेऊ, काही करू, पण देवाचा काय संबंध, तुकोबाराच्या अभंगाचा काय संबंध? हे का कसं काय? मला अनेकांचे फोन आले, ती बारकी पोरगी आहे. अरे बारकी पोरगी आहे, मग ज्यावेळेस लग्नाच्या सोयरिकी होतात का घर बघायला जाते? आईबाप कशी येतं, जसे आईबापाचे संस्कार तसे त्या लेकराचे संस्कार असतात. एवढं एवढं लेकरू त्याची इतकी अहंकाराची भाषा असन तर बापाची किती अहंकाराची भाषा आहे. हा मनुष्य मराठा समाजाचं नुकसान करणारा आहे, मराठा समाजाचं वाटोळं करणारा हा मनुष्य. मला हा अनुभव आला. एखादी गाडी चाललेली आहे आणि गाडीचा ड्रायव्हर पेलेला आहे, प्रवासी बसलेले आहेत, आणि ते मला कळालं तर माझं काम काय, पहिलं उतरून घ्यायचं आणि लोकांना सांगायचं, ए बाबा खाली उतरा, गाडी ड्रायव्हर पेलेला आहे, खाली उतरा तर गाडी खड्ड्यात जाईन, दरीत जाईन, मरताना तुम्ही. हे माझं सांगणं काम आहे म्हणून इथं बसलोय. गाडीचा ड्रायव्हर पेलेला आहे, गाडी खड्ड्यात जाणार आहे, माझं सांगायचं काम आहे, मी सत्य सांगणार. मला खूप धमक्या आल्या, गोळ्या घाला, मारा, सगळ्या रेकॉर्ड येतात जाळ, पण मी खरं बोलल्यापासून हटणार नाही. माझे जे आक्षेप येत आता माझ्यावर अजून एक आक्षेप, हा छगन भुजबळचा माणूस आहे, छगन भुजबळचा माणूस हा सरकारचा माणूस आहे, हा मोठा आक्षेप आता सध्या त्यांनी हा फुटला फुटला. मी ना छगन भुजबळचा माणूस आहे ना या सरकारचा माणूस आहे. मी इतक्या टोकाची टीका भाजपवर केलेली या आंदोलनात, ती समाज माध्यमावर उपलब्ध आहे, माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा उपलब्ध येतं. फडणवीस यांना मी काय म्हणलो, भुजबळांना मी काय म्हणलो, भयानक टीका मी केलेली आहे. मला सगळे लोक म्हणायचे, हो महाराज आरक्षण मिळते, टीका ना करू इतकी, या पद्धतीने मी टीका केलेली आहे. ज्या वेळेस भुजबळ अंबडच्या सभेमध्ये, आमच्या नगर शहराजवळ शिंडी नावाचं गाव आहे, तिथली एक महिला सरपंच आहे आणि त्या महिला सरपंच बाईने जरांगे यांच्याविषयी एका फेसबुक या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर अतिशय घाणेरड्या शब्दात टीका केली.
त्यावेळेस त्या महिलेवर आम्ही गुन्हा दाखल करायला गेलो आणि भुजबळ साहेब ज्यावेळेस बोलले त्या अंबडच्या सभेत, तर भुजबळ साहेबांचा निषेध आम्ही त्या गावात सभा घेऊन व्यक्त केलेला आहे आणि तो व्हिडिओ माझ्याकडे उभा आहे. मला आपण भुजबळांच्या आणि जसं जरांगे चुकले, मी जरांगेच्या विरोधात बोललो, भुजबळ चुकले भुजबळांच्या विरोधात बोललो आणि उद्याही भुजबळ जर चुकले तरी मी भुजबळांच्या विरोधात बोलणार आहे. भुजबळ आमचे मित्र नाहीत. काहीतरी कारण काढून मला त्यांच्या भुजबळांचं काही घेणं नाही. त्यांच्या तोंडावर मी कसं काय हात ठेवू? विधानसभेत ते बोलले, ते भंडारा डोंगराचे ajay maharaj baraskar आहेत आणि त्यांनी हे जरांगे हेकेखोर आहेत असं त्यांना बोलून नाही दिलं. त्यांनी माझं नाव घेतलं, तीनदा नाव घेतलं. मी म्हणलो की त्यांना माझं नाव घ्या, माझा काय संबंध? कोणी लाख कोटी लोकांनी व्हिडिओ पाहिला, कोणी काही बोलू शकतं. हा त्यांचा, मी भुजबळाचा माझा काही संबंध नाही.